हॅलो, हाय सर्वांना, कसे आहात सगळे? तर आज आपण बनवूया विशेष क्रिसमससाठी मस्त छान सोपा आणि टेस्टी गुळाचा आणि रव्याचा केक. तर एक वाटी इथे मी हा रवा घेतलेला आहे आणि एकच वाटी इथे मी हे गुळाचं पाणी अगोदर करून ठेवलेलं आहे. एक वाटी गुळ घेतलाय, छोटी वाटी, म्हणजेच ह्याच वाटीने अर्धी वाटी मी गुळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी पाणी टाकून हा गुळ आपण मेल्ट करून घेतलेला आहे. तर इथे आता हा जो गुळाचा पाक आपण पाणी आपण तयार केले ते आपल्याला गाळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये खडे वगैरे जर असले तर ते निघून जातात. पूर्ण व्यवस्थित गाळून घेतले. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चम्मच दही. त्यानंतर टाकूया एक वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे मी, ते टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही दुधावरची साय सुद्धा टाकू शकता. तर आता याला आपण फिरवून घेऊया, छान बारीक पेस्ट करायचंय. हे बघा, यामध्ये ना मी अजून अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं होतं आणि याचं छान असं पेस्ट तयार करून घेतलं. आता हे आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, हे जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीचं आपलं तयार झालेलं आहे. आता इथे हे तेल आपल्याला टाकून घ्यायचंय, म्हणजे आपला केक जो आहे तो छान मस्त असा तयार होईल. छान मिक्स करून घेऊया आता आपण याला. आता इथे हे केकचं भांड घेतलंय मी छोटं, याला आपल्याला बटर लावून घ्यायचंय आणि आता या केकच्या भांड्याला थोडंसं आपल्याला मैदा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा मैदा पूर्ण त्यामध्ये लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लावून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जो आहे तो परत आपल्याला यामध्ये टाकून, हे बघा छानपैकी याला व्यवस्थित आपला मैदा जो आहे तो लावून झालाय. केक आता अजिबात खाली चिटकणार नाही. हे छान छान असं हे फुलून सुद्धा आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर आणि त्यानंतर आपण टाकूया बेकिंग सोडा. दोन्ही सुद्धा आपण इथे टाकून घेतलेला आहे. आता याला ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. अगोदर एकच डायरेक्शन मध्ये फिरवून घ्यायचंय.
आता यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला थोडेसे काजू आणि बदाम बारीक कट करून घेतलेत मी, ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडेसे पिस्ता आहे इथे आणि इथे ही चेरी आपण टाकून घेतोय. ही भरपूर टाकायची, छान दिसायला पण दिसते आणि टेस्टला पण छान लागते. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं हे आणि अजिबात वेळ न घालवता आपल्याला लगेच या केकच्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचंय सगळं. आता याला ना थोडंसं असं टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये बबल्स वगैरे जे असले ते निघून जातात. आता इथे आपल्याला ठेवायचं आहे डेकोरेशनसाठी हे थोडेसे काजू आणि बदाम. तर हे सगळे आपण ठेवून घेऊया. हे बघा, छान मस्तपैकी आपण इथे हे केकचं डेकोरेशन सुद्धा करून घेतलेलं आहे. आता हे ठेवूया आपण ओव्हनमध्ये 20 ते 25 मिनिटाकरता. तर हे बघा, छान मस्तपैकी आपला हा केक जो आहे टेस्टी आणि हेल्दी झटपट होणारा हा तयार झाला आहे. खूप गरम आहे अजून, बघू शकताय तुम्ही किती छान आपला हा केक तयार झालाय आहे ना मस्त असं. तर याला ना थोडंसं गार होऊ द्या, मग याला कट करूया आपण. तर हे बघा, आपला जो केक आहे तो छान असा गार झालाय. त्याला आपण आता काढून घेऊया. लगेच निघाला, हे बघा लगेच निघतो आणि फार जास्त चिटकत पण नाही. छान मस्तपैकी असा आपला हा पौष्टिक आणि टेस्टी केक जो आहे तो छान तयार झालेला आहे. हे बघा किती छान सुंदर अशी त्याला जाळी सुद्धा आलेली आहे. आहे ना छान मस्त असा केक आपला. खूप साधा सोपा आणि टेस्टी केक आहे हा, एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये रेसिपी छानपैकी घेऊन कुठली तरी. तोपर्यंत बाय सर्वांना.